नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. कार्यक्रमाचा सांगता अर्थात आभाराने होत असते, तर आभाराचे दोन शब्द कसे बोलावेत, आभारामध्ये कोणते शब्द महत्त्वाचे असतात, आपण आभार कसे मानावेत आणि त्या आभारामध्ये विशेषत्वाने कोणते शब्द यावेत याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ आहे. आभार नेमके काय असावेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला Subscribe करा, व्हिडिओ आवडल्यास Like करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. चला तर पाहूया हा सविस्तर माहितीचा अत्यंत सुंदर व्हिडिओ, आभाराचे दोन शब्द कसे बोलावेत. पहा, अत्यंत महत्त्वाचे, आभारामध्ये हे शब्द येणं आवश्यक आहे. ते शब्द कोणते आहेत, कोणते दोन शब्द आहेत? आपल्या सहकार्याबद्दल मनपूर्वक आभार, भविष्यात असेच प्रेम आणि पाठिंबा मिळत राहो, हे तुमच्या आभारामध्ये येणं आवश्यक आहे. तर या वाक्याचे आपण सविस्तर विश्लेषण तुमच्या माहितीसाठी आपण या ठिकाणी ते सांगत आहे. आभार मानण्याचा हेतू या वाक्यात आपल्या सहकार्याबद्दल या शब्दातून आपुलकी आणि कृतज्ञता व्यक्त होते. सहकार्य म्हणजे मदत, पाठिंबा किंवा कोणत्याही स्वरूपात दिलेलं योगदान. कोणतीही कृती, विशेषतः समाज उपयोगी किंवा परस्पर हिताचे कार्य जे एकट्याने शक्य नसते, अशा वेळी जेव्हा कोणी आपल्याला साथ देते, मदत करतो, पाठिंबा देतो, तेव्हा त्यांचे मनपूर्वक आभार मानणे हे सभ्यतेचे आणि सौजन्याचे लक्षण आहे. मग आभाराच्या शब्दामध्ये आपण मनपूर्वक आभार, मनपूर्वक याचा अर्थ हृदयातून निस्वार्थपणे व्यक्त केलेले आभार, याचा अर्थ हा केवळ औपचारिक आभार नसून यात खरी भावना दडलेली असते. कधी कधी आभार हे केवळ शिष्टाचार म्हणून मानले जातात, परंतु येथे ते मनापासून व्यक्त केल्याचे आपल्याला स्पष्ट दिसून येते. 3, भविष्यातही प्रेम आणि पाठिंबा मिळावा, हे आभारामध्ये ही वाक्य, हे शब्द येतात. तर भविष्यात असेच प्रेम आणि पाठिंबा मिळत राहो ही इच्छा भविष्यातही सकारात्मक संबंध टिकून राहावेत यासाठी व्यक्त केलेली आहे. तर आभाराचे कोणते शब्द असावेत आणि त्या आभाराच्या शब्दांचं विश्लेषण आपल्या माहितीसाठी या ठिकाणी मी सादर केलेलं आहे. तरी आपल्याला सूत्रसंचालन शिकायचं असेल तर निवेदक विठ्ठल पवार हा यूट्यूब चॅनलचे सर्व व्हिडिओ पहा. तुम्ही उत्कृष्ट प्रभावी सूत्रसंचालक होणारच याची खात्री या माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बांधवांना देतोय. महाराष्ट्र राज्यातील हजारो विद्यार्थी या माझ्या यूट्यूब चॅनलवरती दररोज सूत्रसंचालन पाहत आहे, सूत्रसंचालनाचा सराव करत आहे आणि हजारो विद्यार्थी घडवणारा पहिला मराठी यूट्यूब चॅनल तो म्हणजे आपला लाडका निवेदक विठ्ठल पवार. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.